नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय नागरिकशास्त्र यामधील पाठ क्रमांक 1 आपल्या संविधानाची ओळख या पाठाचा संपूर्ण swadhyay बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, पुढील संकल्पना स्पष्ट करा. पहिलं, संविधानातील तरतुदी. उत्तर, देशाच्या कारभारासंबंधीच्या अनेक बाबींचा समावेश संविधानात केलेला असतो. या अनेकविध बाबींनाच संविधानातील तरतुदी असे म्हणतात. पुढचा प्रश्न, संविधान दिन. उत्तर, मसुदा समितीने तयार केलेले संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारले. या दिवसालाच संविधान दिन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 2, चर्चा करा. पहिलं, संविधान समितीची स्थापना केली गेली. उत्तर, इसवी सन 1946 पूर्वीपर्यंत भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालत असे. 1946 साली भारताला स्वातंत्र्य देण्याचे ब्रिटिशांनी जाहीर केले. स्वतंत्र भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांच्या नव्हे तर भारतीयांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालेल अशी भूमिका भारतीय नेत्यांनी घेतली, म्हणून संविधान समितीची स्थापना केली गेली. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. उत्तर, पुढील बाबींमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. पहिला मुद्दा, मसुदा समितीच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विविध देशाच्या संविधानांचा अभ्यास व चिंतन करून संविधानाचा मसुदा तयार केला. हा मसुदा संविधान सभेत मांडून त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली. संविधान सभेने सुचवलेल्या सूचनांप्रमाणे मसुद्यात बदल केले. संविधानातील प्रत्येक तरतूद निर्दोष तयार करून अंतिम मसुदा संविधान सभेला सादर केला. ही सर्व कामे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केल्यामुळे त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. पुढचा प्रश्न, देशाच्या राज्यकारभारात समाविष्ट असणाऱ्या बाबी. उत्तर, देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणापासून देशाचे रक्षण. दुसरं, रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन. तिसरं, शिक्षण व आरोग्य सेवा. चौथं, समाजातील दुर्बल घटक, महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना.
पुढचं, स्वच्छतेपासून संशोधनापर्यंत अनेक विषय या सर्व बाबींचा समावेश देशाच्या राज्यकारभारात करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 3, योग्य पर्याय निवडा. पहिलं, कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? उत्तर, इंग्लंड. दुसरं, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? याचे योग्य उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तिसरं, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? योग्य उत्तर आहे महात्मा गांधी. चौथं, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 4, तुमचे मत लिहा. पहिलं, शासनाला कोणकोणत्या विषयांवर कायदे करावे लागतात? उत्तर, देशात शांतता प्रस्थापित करणे आणि लोककल्याण करणे हे शासनाचे उद्दिष्ट असते. म्हणून राज्यकारभार करताना शासनाला पुढील बाबींसंबंधी कायदे करावे लागतात. देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणापासून देशाचे रक्षण. दुसरं, रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन. तिसरं, शिक्षण व आरोग्य सेवा. चौथं, समाजातील दुर्बल घटक, महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना. पाचवं, स्वच्छतेपासून संशोधनापर्यंत अनेक विषय. पुढचा प्रश्न, 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून का साजरा करतो? उत्तर, 26 नोव्हेंबर 1949 रोजी मसुदा समितीने तयार केलेले संविधान भारतीय संविधान सभेला सादर केले. संविधान सभेने या संविधानाला संमती देऊन 26 जानेवारी 1950 रोजी संविधानातील तरतुदींनुसार देशाचा कारभार चालवणे सुरू केले. या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक अस्तित्वात आले. म्हणून 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. जागतिक शांतता व सुरक्षितता, मानवी हक्क त्यांचे संवर्धन होण्यास पोषक वातावरण तयार होते आणि नागरिकांना आपला हक्क व कर्तव्याची जाणीव होते. अशा प्रकारे आज आपण इयत्ता सातवी विषय नागरिकशास्त्र यामधील पाठ क्रमांक 1 आपल्या संविधानाची ओळख या पाठाचा संपूर्ण swadhyay पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.